Geo Marathi, ते धडक ते धडक.
ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे 1 BHK flat केवळ 15.99 लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क: डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. खानापूर आटपाडी मतदारसंघाबाबत वरिष्ठ पातळीवरील चर्चा जवळजवळ संपुष्टात आली आहे. महाविकास आघाडीत खानापूर मतदारसंघाबाबत एकमत झाल्याचे सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघ शरद पवार गटाला फायनल होईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. उद्धव ठाकरे देखील खानापूर आटपाडी मतदारसंघ बदलून देण्याबाबत सकारात्मक असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे खानापूर मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून तुतारी फायनल झाल्याचे बोलले जात आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघ महाविकास आघाडीत नेमका कोणाला सुटणार याबाबत अनेक दिवसांपासून तिढा होता. गेल्या निवडणुकीत हा मतदारसंघ उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे होता. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने खानापूर मतदारसंघावर आपला दावा केला होता. परंतु मतदारसंघातील परिस्थिती पाहता खानापूर मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला चांगले वातावरण आहे असा रिपोर्ट देखील सांगली शिवसेनेकडून उद्धव ठाकरे यांना गेल्याची चर्चा आहे. त्यामुळे या संपूर्ण बाबींचा विचार करून या मतदारसंघात बदल करून राष्ट्रवादीला हा मतदारसंघ सोडण्याबाबत वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू आहेत आणि ही चर्चा जवळजवळ फायनल झाल्याचे सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे खानापूर मतदारसंघात शरद पवार यांची तुतारी वाजणार असल्याची दाट शक्यता दिसून येत आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.